कुळीथ किंवा हुलगे हे एक कडधान्य आहे. फारसं वापरलं जरी जात नसलं तरी या कुळथाचे फायदे अनेक आहेत. अतिशय उपयुक्त असणारं हे कुळीथ कडधान्य असल्यामुळे ह्यात प्रथिनांचं प्रमाण उत्तम आहेच, पण त्याच्यामध्ये लोहाचं प्रमाण चांगलं आहे. शिवाय फायबर्सचंही प्रमाण याच्यामध्ये चांगलं आहे. त्यामुळे मधुमेहींसाठी कुळीथ उपयुक्त आहेतच, पण इतर सर्वांसाठी सुद्धा कुळथाचे अनेक विविध पौष्टिक पदार्थ नक्कीच करता येतील आणि आपल्या आहारामध्ये नियमित स्वरूपात घेता येतील. स्पेशली थंडीमध्ये कुळथाचा वापर जास्त केला जातो आणि जर ताप आला असेल किंवा सर्दी खोकला असेल तर घशाला सुदिंग म्हणून कुळथाचं पिठलं किंवा कुळथाचं सूप हे नेहमी वापरतात. कुळथाची उसळ, शेंगोळे हे त्यातल्या त्यात पॉप्युलर आहेत, पण हे सूप फारसं लोकांना माहिती नसतं. म्हणून आज मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांना कुळथाच्या सुपाची रेसिपी सांगणार आहे. हे चविष्ट आणि पौष्टिक सूप तुम्हाला नक्की आवडेल. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. गेल्या काही व्हिडिओजमध्ये आपण थंडी किंवा हिवाळा स्पेशल असे काही पदार्थ जे मधुमेहींसाठी सुद्धा उपयुक्त ठरतील असे माझ्या व्हिडिओजमधनं बघतोय. तुमचे जर मागचे 2-3 व्हिडिओज मिस झाले असतील तर त्याच्यामध्ये मी एक बार्लीचं सूप जे अतिशय पौष्टिक आणि चविष्ट आहे आणि मधुमेहींसाठी उपयुक्त आहे, रक्तातली साखर न वाढवणारं आहे, अशा सूपची रेसिपी सांगितली होती. आणि त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये बाजरीची आगळी वेगळी खिचडी करायला शिकवली होती. तर हे दोन व्हिडिओज नक्की बघा आणि त्याच्या पुढचाच आजचा व्हिडिओ आहे आपला कुळथाच्या सुपावरती. काही जण याला कुळथाचं पिठलं सुद्धा म्हणतात आणि हे भाकरी बरोबर सुद्धा खातात, पण मधुमेहींचा विचार केला तर त्यांनी हे सूप म्हणून घेणं आणि कुठल्याही धान्याबरोबर न खाणं हे जास्ती उपयुक्त ठरेल आणि याद्वारे त्यांची रक्तातली साखर फार वाढणार नाही. चला बघूयात ही रेसिपी कशी करायची. ही रेसिपी करायच्या दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत. पहिली रेसिपी जी आहे त्याच्यामध्ये कुळथाचं पीठ केलं जातं आणि मग ते पीठ वापरून सूप बनवलं जातं. कुळथाचं पीठ बनवताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कुळीथ थोडेसे भाजून घ्यायचे, लाईट रोस्ट करून घ्यायचे आणि थोडे भाजून थंड करून मग मिक्सरमध्ये तुम्ही ते बारीक करू शकता किंवा कुळथाचं पीठ रेडीमेड सुद्धा बाहेर मिळतं मार्केटमध्ये, तेही वापरू शकता. दुसऱ्या पद्धतीचं सूप करताना कुळीथ हे उकडून घेतात आणि यासाठी कुळीथ रात्रभर भिजवून ते डिरेक्टली तुम्ही उकळू शकता किंवा उकडून मऊ शिजवू शकता किंवा त्याला मोड आणून मग तुम्ही ते शिजवून घेऊ शकता, जेणेकरून त्याची पौष्टिकता अजून वाढते. आणि हे वाफवून मऊ शिजवून घेतलेले कुळीथ अर्धे मिक्सरमधनं काढून घ्यायचेत आणि अर्धे तसेच ठेवायचे आणि त्याचं सूप कसं बनवायचं हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दोन्ही पद्धती शिकणार आहोत. आता दोन्ही पद्धतीचं सूप करण्याच्या काही स्टेप्स कॉमन आहेत, त्या आपण एकत्रच बघूयात. पहिल्यांदा तुम्हाला छानशी फोडणी करायची. फोडणीसाठी तेल घ्यायचंय, हिंग, मोहरी आणि जिरं हे तिन्ही गोष्टी घालायच्या आहेत आणि मोहरी जिरं तडतडायला लागलं किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला लसूण बारीक चिरून किंवा ठेचून घालायचं आहे आणि मग याच्यामध्ये कढीपत्ता सुद्धा घालायचा आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे.
छान परतून झालं की ह्याच्यामध्ये काही जण कांदा घालतात, कांदा नाही घातला तरी सुद्धा हे सूप छान लागतं. ज्यांना कांदा घालायचा आहे त्यांनी याच्यामध्ये कांदा घालून छान परतून घ्या आणि सगळ्यात शेवटी हळद घालून ती परतून घ्यायची. हे सगळं छान परतून झालं की त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचंय. म्हणजे तुम्ही जेवढं कुळथाचं पीठ घेतलं असेल, म्हणजे समजा तुम्ही 2 चमचे पीठ घेतलं असेल किंवा तुम्ही जर का मिक्सरमध्ये बारीक करून शिजवलेले कुळीथ घेतले असतील त्याची जर का 2 चमचे पेस्ट घेतली असेल तर त्याच्या तिप्पट चौपट पाणी म्हणजे जवळपास 1 ते 1.5 वाटी पाणी याच्यात सहज मावतं आणि तुम्ही कन्सिस्टन्सी थोडीशी ऍडजस्ट करू शकता. सो किती जणांसाठी सूप बनवायचंय याचा तुम्ही अंदाज घ्या. एका व्यक्तीसाठी साधारण 2 टेबलस्पून पीठ किंवा 2 टेबलस्पून पेस्ट कुळथाची शिजवलेल्या ही पुरते. तर हे पाणी आपण जेव्हा फोडणीमध्ये घालणार आहोत तेव्हा पाण्याला छान आता उकळी येऊ द्यायची आणि छान जेव्हा उकळी आली आहे पाण्याची, आता ह्याच्यात तुम्हाला जर तुम्ही पीठ वापरणार असाल कुळथाचं तर ते कुळथाचं पीठ पण थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून त्याची पेस्ट करून मग ती ह्या उकळत्या पाण्यामध्ये घालायची. डायरेक्ट पण पीठ अनेक जण घालतात पण ह्यानी गोळे व्हायची शक्यता असते पिठाचे, त्यामुळे मी करताना शक्यतो पेस्ट करून मगच ते पाण्यामध्ये घालते उकळत्या. दुसऱ्या पद्धतीमध्ये तुम्ही पेस्ट ऑलरेडी बनवली आहे शिजवलेल्या कुळथाची, ती पेस्टच तुम्हाला फोडणीमध्ये जे पाणी उकळून घेतलंय तुम्ही त्याच्यामध्ये घालायचे आणि मग पुन्हा ही छान पेस्ट मिक्स करून तुम्हाला कन्सिस्टन्सी जशी हवी आहे सुपाची तशी ॲडजस्ट करून छान शिजवून घ्यायचे पुन्हा एकदा कुळीथ किंवा पुन्हा एकदा छान उकळी येऊ द्यायची. आणि मग ह्याच्यामध्ये चवीसाठी 2-3 गोष्टी घालायच्या. पहिली गोष्ट म्हणजे मीठ आपण घालतो चवीसाठी. दुसरी गोष्ट, कुळथाच्या पिठामध्ये अनेक जण आमसूल घालतात. आमसूल तुम्ही 2 प्रकारे घालू शकता. आमसुलाच्या पाकळ्याही घालू शकता वाळवलेल्या, किंवा आगळ मिळतं जे आमसुलाचं, म्हणजे आमसुलाचं पाणी किंवा आमसुलाचा रस साखर न घातलेला तोही वापरू शकता. आणि अशी आंबटसर चव कुळथाला याच्यामुळे जी येते ती खूप छान लागते आणि आमसूल किंवा आगळ घातल्यामुळे ह्या सुपाला रंग सुद्धा खूप छान येतो. काही जण याच्यामध्ये लिंबू पण घालतात आमसुलाच्या ऐवजी, पण जनरली मी सांगते की लिंबू गरम याच्यामध्ये फार वापरायचं नसतं कारण त्यातलं व्हिटॅमिन सी सगळं नष्ट होतं. त्यामुळे आमसूल वापरणं या सुपामध्ये कधीही चांगलं. आणि वरून तुमचं सूप तयार झालं किंवा त्याला गार्निशिंगसाठी छान कोथिंबीर घालायची वरून, आणि शिजवून झाल्यानंतर छान हे कोथिंबीर घालून सर्व करायचं आहे पिठलं किंवा सूप. आणि हे नुसतं प्यायचं आहे. म्हणजे मधुमेहींसाठी मी स्पेशली सांगितलं, ह्याच्याबरोबर कुठलंही धान्य खायचं नाही. आणि जे दुसऱ्या पद्धतीने सूप बनवतायत म्हणजे कुळीत शिजवून घेऊन मग त्यांनी पेस्ट करून वापरली आहे, त्यांना मी सांगितलं होतं की थोडे कुळीथ निम्मे हे तसेच ठेवायचे आणि सूप पिताना किंवा जस्ट सर्व करायच्या आधी हे उकडलेले कुळीथ अख्खे त्या सुपामध्ये घालायचे की छान म्हणजे दाताखाली तसे येतात कुळीथ सूप पिता पिता. तर तुम्हाला ज्या पद्धतीने सूप आवडेल करायला किंवा प्यायला त्या पद्धतीने जरूर करा. हे सूप अतिशय पोटभरीचं होणार आहे. वन डिश मीलसाठी मी जनरली सांगते की संध्याकाळच्या वेळेत जर का मधुमेहींना थोडंसं लाईट खायचं असेल, रात्रीच्या शुगर्स वाढत असतील तर रात्रीचं जेवण जर तुम्हाला लो कार्ब करायचं असेल तर त्यासाठी हे सूप अगदी आयडियल आहे. आणि या सुपाबरोबर छान एक वाटीभर तुम्ही सॅलड खाल्लत किंवा एक वाटीभर दही खाल्लत किंवा रायतं करून खाल्लत तर हे एक कम्प्लीट मील होणार आहे आणि छान पोटभरीचं होणार आहे. तर असं तुम्ही डेफिनेटली ट्राय करू शकता. हिवाळ्याच्या दिवसामध्ये मी सांगितलं की हे गरम गरम सूप प्यायला मस्त मजा येते. सर्दी खोकला थंडी ताप असेल तरी सुद्धा हे सूप छान मदत करतं घशाला. माझी आई हे सूप खूप छान बनवते आणि तिच्याकडनंच मी शिकली आहे आणि मला खूप आवडतं. त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्हालाही ते सूप नक्कीच आवडेल. आणि जर मधुमेही असाल तर हे सूप घेऊन बिफोर आफ्टर शुगर चेक करून मला कळवायला विसरू नका, जेणेकरून तुम्हालाही लक्षात येईल की या सुपानी रक्तातली साखर फारशी वाढत नाही आणि आपल्या इतर दर्शकांनाही कळेल, मलाही लक्षात येईल. त्यामुळे तुमच्या कमेंट्सची मी वाट बघतीये. कुळीथ तुम्ही जर ऑलरेडी वापरत असाल तुमच्या घरी तर कुळथाची उसळ, शेंगोळे आणि कुळथाचं सूप या तीन रेसिपी सोडून तुम्ही अजून काय कुळथाचं बनवता हे मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. मलाही तुमच्याकडनं कुळथाच्या नवीन नवीन रेसिपीज शिकायला आवडतील, कारण मला ह्या 3-4च रेसिपीज येतात कुळथाच्या. तर चला, मी तुमच्या कमेंट्सची जरूर वाट बघतेय. थांबायच्या अगोदर मागच्या मंडे क्विजचा विनर अनाऊन्स करायचा आहे. आम्ही आमच्या यूट्यूब कम्युनिटीमध्ये आणि फेसबुक चॅनलवरती प्रश्न विचारला होता की HbA1c ही तपासणी मधुमेहींसाठी का उपयुक्त असते, ही तपासणी काय दर्शवते आणि मधुमेहींसाठी याची लेवल किती असायला पाहिजे. म्हणजे एकाच प्रश्नामध्ये छोटे छोटे 3 प्रश्न विचारले होते. पण अनफॉर्च्युनेटली ज्यांनी ज्यांनी उत्तरं दिली आहेत ह्या प्रश्नाची त्यांनी ह्याच्यातलं एका तरी प्रश्नाचं उत्तर नाही दिलंय. म्हणजे कुठल्याही यातले 2 प्रश्नाची उत्तर दिली की मधुमेहींसाठी HbA1c का महत्वाचं आहे हे बऱ्याच जणांनी सांगितलंच नाहीये. फक्त HbA1c काय आहे, किती पाहिजे हे दिलंय, किंवा काही जणांनी फक्त HbA1c म्हणजे काय असतं एवढंच सांगितलंय किंवा किती असतं एवढंच सांगितलंय. त्यामुळे याचं उत्तर कोणाचाही असं परफेक्ट मला जाणवलं नाहीये आणि कदाचित तुम्हाला या टेस्टबद्दल अजून पुरेशी माहिती नसेल हेही याचं कारण असू शकतं. तर उत्तर कोणाचंही व्यवस्थित नसल्यामुळे आम्ही यावेळेला विनर अनाऊन्स करणार नाही आहोत, पण ही अपॉर्च्युनिटी समजून तुम्ही HbA1c तपासणीबद्दल डिटेलमध्ये माहिती जरूर शिकून घ्या किंवा नीट समजून घ्या, कारण ही तपासणी मधुमेहींसाठी अतिशय महत्त्वाची आहे. आणि ही जर का तुम्हाला माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलवरचा माझा HbA1c तपासणीवरचा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. त्यात तुम्हाला या तपासणीविषयीची सगळी माहिती कळेल आणि ती करणं का महत्त्वाचं आहे, किती दिवसांनी ती करायला पाहिजे, फास्टिंग करायला लागते का, फास्टिंग न करता केली तरी चालते, किती लेवल त्याची असायला पाहिजे, जास्ती असेल तर काय होऊ शकतं, कमी असेल तर काय होऊ शकतं, हे सगळं तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर ते पाहायला विसरू नका. आणि जर तुम्ही तपासणी कधी केली नसेल किंवा नियमितपणे करत नसाल तर ती जरूर करून घ्या. चला आज इकडे थांबूयात, पण पुन्हा असंच भेटूयात पुढच्या सोमवारी मंडे क्विजच्या माध्यमातून आणि मंगळवारी माझ्या डायबिटीज सिरीजमधल्या व्हिडिओच्या माध्यमातून जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.